नमस्कार सर.
नमस्कार. हां हां.
सर, आपण मागच्या वेळी गणपतीची मिथक आणि त्यामागचं सत्य जाणून घेतलं होतं.
हो हो हो.
हा, तर थोडं आता महाराष्ट्राचं आराध्य दैवत
हं, हं.
पांडुरंग म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल यांच्याबद्दलची मिथक आणि त्यामागचं सत्य थोडंसं जाणून घ्यायचं होतं, म्हणून ही चर्चा थोडीशी आयोजित केली होती.
हं, हं. हो हो हो.
तर
ते काय हरकत नाही, आपण बोलू त्या विषयावर. हां.
हा, आपण भरपूर पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे. 90 ते 95 पुस्तकांचं लिखाण करून डॉक्टरेट आहात तुम्ही इतिहासामध्ये.
हं,
एक इतिहासकार म्हणून सर ते थोडंसं एक्सप्लेन केलं तर आपल्या दर्शकांसाठी बरं होईल.
हं, हं. नाही, हरकत नाही. आपण प्रत्येक गोष्टीचा इतिहास शोधलाच पाहिजे, कारण धर्म म्हणा की तत्वज्ञान म्हणा की ऐतिहासिक घटना म्हणा की त्या घटनाशी संबंधित महामानव, या सगळ्यांचा एक इतिहास असतोच.
हम्म, हम्म. खरंय.
म्हणजे इतिहास नाही अशी कोणतीच गोष्ट नाही.
हम्म,
विठोबा हे दैवत आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे त्याच्याशी प्रत्येकाचाच संबंध असल्यामुळे प्रत्येक धर्मपंथाने तो आपला आहे असा दावा केला आहे.
हम्म, हम्म,
विठोबाची गंमत अशी आहे की खूप काळ म्हणजे जवळपास 1000 वर्ष वर बौद्ध धर्माचा प्रभाव होता, त्यामुळे तो बुद्ध आहे असं संतांना सुद्धा वाटत होतं.
हम्म, हम्म,
म्हणजे अगदी तुकोबारायापर्यंत अनेक संतांनी विठोबाला बुद्ध म्हटलेलं आहे.
हम्म. ओके.
आणि त्याच्या आधी म्हणजे हे वारकरी संप्रदायाची परंपरा सुरू व्हायच्याच दरम्यान जैन लोकांनी,
हम्म, हम्म.
हा म्हणजे ही परंपरा सुरू व्हायच्या थोडं आधी जाऊ आपण 11व्या शतकामध्ये.
ओके.
कारण 11व्या शतकामध्ये सोलापूर जिल्ह्याचा जो भाग आहे आजचा, त्यातला मंगळवेढा हा एक राज्य होतं.
हम्म,
आता ते तालुक्याचं गाव आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं, आणि पंढरपूरपासून थोडंसं जवळच आहे, म्हणजे 35-40 किलोमीटर काहीतरी आहे.
हम्म, हम्म,
तर तिथे कलचुरी राजा बिज्जल जो होता त्याचं राज्य होतं.
हम्म,
म्हणजे बसवण्णा जे आहेत पुढे त्यांनी फार मोठी क्रांती केली, कल्याण क्रांती म्हणून ती ओळखली जाते. कल्याण हे जे गाव आहे, कल्याणीचं जे चालुक्य जे होते त्यांच्या नावाने ते प्रसिद्ध आहे.
हम्म, हम्म,
सोबतच ते बसव कल्याण म्हणून ओळखलं जातं. तर बसव कल्याणला बिज्जलांनी आपली राजधानी नेण्याच्या आधी ती मंगळवेढ्याला होती आणि हा बिज्जल जैन होता, त्यामुळे जैन धर्माचा प्रभाव हा परिसर जो आहे पंढरपूरचा परिसर, त्या परिसरावर मोठ्या प्रमाणात होता.
हम्म, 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 हम्म,
पुढे कर्नाटकातही होता. तर त्यामुळे जैनांनी विठोबाला नेमिनाथ म्हटलं आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे त्यांचा तीर्थंकर जो आहे नेमिनाथ, हा कृष्णाचा अवतार मानला गेला आहे.
हम्म, हम्म. ओके.
म्हणजे जैनांच्या सगळ्या मिथकांमध्ये, पुराण कथांमध्ये त्याला कृष्णाचा अवतार म्हटलं.
हम्म,
आदिनाथ जो आहे, पहिला जो तीर्थंकर आहे तो शंकराचा अवतार मानला गेला, ऋषभनाथ ज्याला म्हणतात. आणि हा जो नेमिनाथ आहे त्याला कृष्णाचा अवतार म्हणतात. म्हणजे आदिनाथ शिवाचा अवतार हा आदिनाथ म्हणजे ऋषभनाथ आणि कृष्णाचा अवतार म्हणून नेमिनाथाला मानतात. म्हणून त्यांनी नेमिनाथ या अर्थाने, या नात्याने त्याची आराधना काही काळ केली. कारण हा मी काळ सांगितला 11वं 12वं शतक, हा जैनांच्या प्रभावाचं शतक होतं. आणि त्याच दरम्यान बौद्धांचाही प्रभाव होता, पण ते लोक तिकडे गेल्यावर, कर्नाटकात गेल्यावर, हा भाग कर्नाटकाचाच आहे खरं म्हटलं म्हणजे सोलापूर जिल्हा आपल्याला माहित आहे, कर्नाटकाचा खूप प्रभाव आहे. म्हणून कानडा विठ्ठलू कर्नाटकू असं विठोबाबद्दल जे ज्ञानोबा रायांनी म्हटलं आहे, अनेक संतांनी त्याला कर्नाटक कानडी म्हटलं आहे. कानडी त्याची भाषा आहे, तो कर्नाटकातला आहे, हे असं त्यांनी क्लिअर केलं आहे. आणि अशी एक कथा आहे किंवा जे आता आपण इकडे जातो हम्पीला, हम्पी हे अतिशय प्रसिद्ध, इतिहास प्रसिद्ध असं शहर आहे, प्राचीन शहर, ज्यात 13व्या 14व्या शतकामध्ये विजयनगरचं साम्राज्य ज्याला म्हणतात, कृष्णदेवराय वगैरे यांचं साम्राज्य होतं आणि पुढे मग ते उद्ध्वस्त झालं 13व्या शतकामध्ये. तर त्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे आणि ते मंदिर मी पाहिलं नाही, कारण मला ते पाहायचं होतं यासाठी, कारण असं मी ऐकलं होतं, आख्यायिका आहे की खरं आहे हा भाग वेगळा, पण अशी आख्यायिका आहे की ते हम्पीच्या म्हणजे विजयनगरच्या विठ्ठल मंदिरातली मूर्ती ती पंढरपूरला आणली गेली आणि एकनाथाच्या आजोबाने आणली वगैरे वगैरे अशा कथा आहेत, त्याला ऐतिहासिक पुरावे आहेत. म्हणून ते मी पाहायला गेलो तेव्हा त्या ठिकाणी ते मंदिर अर्धवट अवस्थेत आहे, त्याचा जो गाभार आहे तो बांधलाच गेला नाही, पडला असेल किंवा मग बांधला गेला नाही, दोन्ही असू शकतं, तिथे मूर्ती नाही आहे, हे वास्तव आहे. पण त्या मंदिराच्या दक्षिणेकडल्या प्रवेशद्वारावर जी भिंत आहे, हा त्या भिंतीवर विठोबाची मूर्ती मी पाहिली, त्याचा फोटो मी काढला. जो विठोबा आपण पंढरपुरात पाहतो तशाच प्रकारचं शिल्प, ज्याला उत्थित शिल्प म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये ब्रास रिलीफ म्हणतात, असं बास रिलीफ, ब्रास नाही, बास रिलीफ, तर या पद्धतीचे शिल्प आहे. म्हणजे तिथे विठोबाचं ते मंदिर आहे आणि तिथून मूर्ती इथे आणली असेल तर तेही ऐतिहासिकदृष्ट्या खरं आहे. आणि ह्या घटना घडल्या साधारणतः 12व्या 13व्या शतकामध्ये. आणि हा जो 13वं शतक आहे, या 13व्या शतकामध्ये लीळा चरित्र हा ग्रंथ लिहिला गेला. त्या ग्रंथामध्ये पंढरपूरच्या विठोबाबद्दल जी काही लीळा आहे त्याला विठ्ठल वीरू लीळा कथन असं म्हणतात. तर त्या कथनामध्ये असं म्हटलं आहे की आपल्या चक्रधर स्वामींनी म्हटलं आहे की तिथे एक भडखंबा आहे. भडखंबा हा शब्द वीरगळासाठी वापरतात. कर्नाटक म्हणा की दक्षिण भारताचा बराच भाग, महाराष्ट्राचा हा जो दक्षिण भाग आहे म्हणजे सोलापूर जिल्हा किंवा कोल्हापूर जिल्हा किंवा आपल्या मध्य भारतातील काही ठिकाणी वीरगळ सापडतात. म्हणजे आपल्या गावाच्या रक्षणाकरता, गायीच्या रक्षणाकरता जे काही वीर लढले तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ एक स्मारक, वीर स्मारक बनवण्याची पद्धत आहे. जगभरच आहे ती पद्धत. त्याला वीर शिळा असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये स्टीली म्हणतात, STYLE. आणि कानडी भाषेत त्याला विरक्कल, कल म्हणजे शिळा, वीराची शिळा, मग त्यातून विरगळ शब्द आला. तर हा विठोबा हा विरगळ आहे. विरगळ या अर्थाचा भडखंबा शब्द चक्रधर स्वामींनी लीळा चरित्रात वापरला असं आपल्या त्या लीळेतून दिसतं. आणि ते मंदिर लहानसं होतं असं त्यांच्या विधानातून दिसतं. लहान मडू, मडू हा शब्द वापरला. मडू हा शब्द मंदिरासाठी वापरतात. ते लहानसं मंदिर आहे असं त्यांना, उंचावर टेकड्यावर आहे अशी ती लीळा आहे. याचा अर्थ 13व्या शतकात ते मंदिर काही इतकं मोठं नव्हतं. आणि 13व्या शतकात म्हणजे चक्रधरच्या साधारणतः 101 वर्षानंतर नामदेव महाराज होऊन गेले. आणि नामदेव महाराजांचा संबंध बसव कल्याणचा होता. आणि तिथे जे दामा शेट्टी नामदेवाचे वडील, हा यांचं सासर किंवा त्यांचं मूळ गाव समजा ते होतं. आणि मग ते तिथून मग इकडे आपल्याकडे हिंगोली जिल्ह्यातलं आजचं नरसी बामणी गाव आहे, ज्या त्याला नरसी नामदेव म्हणतात आता अलीकडे. तर हे त्यांचं जन्मगाव नामदेवांचं. पण त्यांचे आजोळ होतं हे कल्याणी, म्हणजे त्यांचा कल्याणशी संबंध होता. आणि ते केशीराजाचे भक्त होते, म्हणजे विष्णूचे भक्त होते. पण विष्णू म्हणून त्यांनी या विठोबाकडे पाहिलं. म्हणजे एकीकडे आपण पाहिलं की जैनाने नेमिनाथ म्हणून त्याच्याकडे पाहिलं आणि नामदेवाने त्याला विष्णू म्हणून पाहिलं. आणि बिट्टू हा जो शब्द आहे कानडी भाषेमध्ये तो विष्णू या अर्थाचा आहे. आणि बिट्टू पासून विठ्ठल शब्द तयार झाला असं अभ्यासकांचं मत आहे. म्हणजे माणिक धनपलवार, ते दलरी नावाचे फार मोठे जर्मन अभ्यासक होते, त्यांनी या विषयावर संशोधन केलं की महाराष्ट्रात डॉक्टर राची ढेरे यांचा तर एक ग्रंथच आहे श्री विठ्ठल एक महासमन्वय नावाचा. या सगळ्या ग्रंथांमध्ये विठ्ठल हा शब्दाचं मूळ कुठे आहे त्यांनी शोधलं. गंमत ही झाली की ज्यांना हा संदर्भ माहीत नव्हता त्या लोकांनी कथा रचली. किंवा एक पुंडलिक नावाचा एक भक्त होता देवाचा आणि त्याच्या भक्तीला आई वडिलांची सेवा करत होता आणि मग त्याला कुठे बसवायचं देवाला, तर त्यांनी वीट फेकली आणि विटेवर तो उभा राहिला. आणि मग त्याला कळलं की विठोबा प्रत्यक्ष विष्णू आपल्या घरी आलेला आहे आणि या गावाचं महत्व वाढेल म्हणून त्याला इथे राहणं आवश्यक आहे, म्हणून तो त्या चंद्रभागा नदीत स्नान करायला गेला. पण ही गोष्ट अशी आहे, चंद्रभागा नदीला असं वाटलं की हा विष्णू आपल्या गावात राहायला पाहिजे, म्हणून त्या पुंडलिकाला त्यांनी वर येऊ दिलं नाही, मारून टाकलं, म्हणजे चंद्रभागेनेच मारून टाकलं. अशा प्रकारचं एक मिथक आहे. आणि त्यामुळे तो वाट पाहणारा जो आहे विठोबा, ज्याला पुढे विठोबा म्हटलं गेलं, विटेवर उभा, युगे 28व्या विटेवरी उभा, हे जे वाक्य आलंय पुढचं, तर त्या विटेशी संबंध हा जोडला विठ्ठल ह्या शब्दाचा अर्थ लावण्याच्या दृष्टीने मिथक तयार केलं. आता यात एक गोष्ट स्पष्ट दिसते की लहानशा मंदिरामध्ये विठोबाच्या मूर्तीची स्थापना केली गेली असं या मिथकातून दिसतं. दुसरी गोष्ट एक महत्वाची दिसते, पुंडलिकाचा मृत्यू नदीत बुडून झाला किंवा त्याला कोणतरी मारलं.
दोन गोष्टी आहे. एकतर त्याला नदी कशी बुडवणार, तिला काही भावना नसतात, पण पूर आला आणि त्या पुरात तो वाहून गेला असाही अर्थ होऊ शकतो, किंवा एखाद्याने त्याला बुचकळून मारलं. म्हणजे आताही आपण पंढरपुरात गेलो तर त्या ठिकाणी पुंडलिकाचं मंदिर हे नदीच्या पात्रात आहे, चंद्रभागेच्या पात्रात आहे आणि तिथे लोक जातात आणि त्या संबंधाच्या अनेक प्रकारच्या आख्यायिका म्हणा की ज्याला आपण मिथक म्हणू, पुराण कथा, त्या प्रचलित आहे. तिकडे आपण ते खोलात जाऊ नये का, आपल्याकडे एवढा वेळ नाहीये. पण एक विठोबाचा उच्चार जो आहे, विठ्ठल किंवा बिट्टू, हे जे उच्चार आहे कानडी उच्चार आहे. आणि हा कानडा विठ्ठलू कर्नाटकू हे तर ज्ञानोबाराय म्हणतात, पुढे अनेक संतांनी असा उच्चार केलेला आहे. मुळात हा कर्नाटकातला देव आहे आणि तो विरगळ आहे. विरगळ आहे म्हणजे गायीच्या रक्षणाकरता ज्यांनी लढाई केली, पूर्वी गायीच्या चोऱ्या व्हायच्या, पूर्वी गायीचे कळप चोरले जायचे आणि जो गुराखी असेल त्याला गायीचं रक्षण करणं आवश्यकच होतं.
म्हणजे
असा एखादा गुराख, हा असा एक गुराखी आहे ज्याचा मृत्यू झाला आणि त्याचं हे स्मारक आहे.
आर्य लोक गायींची चोऱ्या करायचे,
आर्यही करायचे. आणि आर्यांकडे कसं आहे, ते गोपालकच होते मुळात. हा, गोपालक असल्यामुळे त्यांच्याकडे गायीचे कळप होते. आणि जे आर्य विरोधी लोक आहेत, ज्याला अनार्य म्हटलं गेलं किंवा दस्यू म्हटलं गेलं किंवा द्रविड म्हटलं गेलं, तेही गायीच्या चोऱ्या करायचे दोन्ही. हा, गायीच्या युद्ध झालेली अनेक उदाहरणं महाभारतात वगैरे इतर ठिकाणी सापडतात आपल्याला.
आणि ते रुक्माईची काय स्टोरी आहे, रुक्मिणी?
हा, रुक्मिणीची स्टोरी मोठी मजेदार आहे. कारण एकदा आपण कृष्ण ठरवलं, विठोबाला काय झालं पुढल्या काळात वारकरी लोकांनी, वारकरी संप्रदायांनी बाळकृष्ण म्हणून ठरवलं, कारण त्याचं जे मूर्तिरूप आहे, ज्याला मूर्तिविधान म्हणतात, त्याच्यामध्ये डोक्यावर टोपी आहे. त्या टोपी आहे ही खरं म्हटलं म्हणजे राष्ट्रकूट काळात ज्या प्रकारच्या मूर्ती तयार होत असत म्हणजे 8व्या शतकात, तर तशा प्रकारच्या मूर्ती आपल्याला दक्षिण भारतात सगळीकडे सापडतात. आणि आपल्याकडे सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यात जे तेर नावाचं गाव आहे, त्या गावात एक जे त्रिविक्रम मंदिर म्हणून सांगतात, तर त्या ठिकाणची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या डोक्यावर सुद्धा जो टोप आहे तो विठोबाच्या डोक्यावरच्या टोपासारखाच आहे. असा उंच दिवाल म्हणतात त्याला, असे टोप काढण्याची पद्धत त्या काळातल्या राजांमध्ये होती. तशा प्रकारच्या मूर्ती घडवल्या गेल्या. पण त्याला काही लोकांनी शिव मानलं, शिवलिंगासारखं दिसतं म्हणून. ते म्हणजे शैवांचाच प्रदेश आहे, म्हणजे पंढरपूर कर्नाटक हा शैवांचा प्रभावाचा प्रदेश आहे, त्यांनी त्याला शिव मानलं आणि तो दिसतो बाळकृष्णासारखा, कारण त्यांनी त्यांच्या खांद्यावरती घोंगडी आहे, ती घोंगडी आहे, काही लोक म्हणतात की ते मासेमारी करण्याचा तो जाळा आहे आणि एका हातात शंख आहे, तर त्यावरून तो कृष्ण आहे असा समज झाला बाळकृष्ण. आणि बाळकृष्ण म्हटल्यावर मग आता त्याच्याशी संबंधित कथा तयार झाल्या की कृष्णाची जी बायको होती रुक्मिणी, तिची हा तर कृष्णाची दुसरी बायको सत्यभामा. ह्या सत्यभामा आणि रुक्मिणीची नेहमी भांडणं होत असत, सवती मत्सर तर असतोच तसा, पण सत्यभामाला जास्त महत्व देतो कृष्ण आणि आपल्याला महत्व देत नाही अशी तक्रार रुक्मिणीची होती. आणि ते भांडण मोठं आहे, ते काही सांगत बसत नाही. तर आणि त्यामुळे मग रुक्मिणी रुसून म्हणजे मथुरेतून पंढरपूरला आली अशी ती कथा आहे. आता ह्या कथा रचल्या जातात कारण नंतरच्या काळात जेव्हा विष्णूचा अवतार त्याला ठरवलं तेव्हा मग कृष्णाचा अवतार ठरवलं, कृष्णाची बायको रुक्मिणी तिला आणणं आवश्यक होतं. तिची मूर्ती एका ठिकाणी स्थापन केली आहे, ती नंतरच्या काळातली आहे, स्पष्ट आहे, तिचा दगडही वेगळ्या प्रकारचा आहे, जरी तो ग्रेनाइट असला त्याची मूर्तीची घडण वेगळी आहे. आणि गंमत अशी की जिच्यामुळे ती रुसून आली राही त्या सत्यभामा, तर तिची मूर्ती सुद्धा त्याच ठिकाणी आहे. म्हणजे कृष्णाच्या दोन बायका अशा तऱ्हेने, पण स्वतंत्र मंदिर आहे. म्हणजे राहीची रुक्मिणीचं स्वतंत्र मंदिर आहे, सत्यभामेचं तिला राही म्हणतात ते स्वतंत्र मंदिर आहे, आणि विठोबाचं मंदिर तर फारच वेगळं आहे. आणि विठोबाच्या मूर्तीचा आकार उंची वेगळी आहे, या दोन्ही मूर्त्यांच्या उंची वेगळी आहे, याचा अर्थ वेगळ्या काळात या मूर्त्या तयार झाल्या. पण नंतर मग यांचा संबंध जोडण्याकरता मग ती कथा जोडण्यात आली. मुळात ज्या लोकांनी हा हा बोला.
काही इतिहासकारांचं मत सर कसं आहे, औंड्र आणि पौंड्र असे समास होते पहिले, मग ते औंड्र is nothing but Odisha आणि पौंड्र is nothing but Pandharpur, मग त्याच्यावरून ते पांडुरंग पौंड्र पांडुरंग म्हणजे हे कितपत खरं आहे, म्हणजे याचा कुठं आपल्याला?
हा आहे आहे असाही एक मत आहे. मुळात कसं पंढरपूर या उच्चारामुळेच ह्या सगळ्या कथा किंवा मिथकं तयार झाली. आणि त्याचं जे शिलालेखात उल्लेख आढळतात पंडिरंगेश्वर असा आढळतं. आणि पंडिरंगेश्वर हा शब्द किंवा पांडुरंग हा जो शब्द आहे त्याचा अर्थ आहे शिव. हा, पांडुरंग म्हणजे पांढऱ्या रंगाचा, पण मूर्ती कोणत्या रंगाची आहे? काळ्या रंगाची आहे. म्हणजे मूळ मूर्ती किंवा मूळ हे क्षेत्र हे शिवाचं क्षेत्र आहे. जसं काशी संकाये राहायचं आळंदीला, आणि ते त्यांनी सातत्याने सांगितलंय की वारकरी संप्रदाय हा शैव संप्रदाय आहे आणि विठोबा हा शैव आहे, असे त्यांचे दोन पुस्तक आहेत छोटे छोटे. नरहरी सोनाराची गोष्ट हे सांगतं की बा त्या ठिकाणी शैव क्षेत्र ते होतं आणि नरहरी सोनार हा शैव असल्यामुळे जेव्हा हे वैष्णव क्षेत्र ठरलं, म्हणजे जेव्हा विठोबा हा विष्णूचा अवतार म्हणून मानला गेला, त्या कृष्णाचा अवतार म्हणून मानला गेला, तेव्हा त्याचं दर्शन घ्यायचं नाही असा एक अभिनिवेश जो होतो सांप्रदायिक, तो अभिनिवेश त्या नरहरी सोनारच्या मनात होता. म्हणजे त्याला व्यवसाय करायचा होता पण त्या मंदिराचं दर्शन घ्यायचं नव्हतं, विठोबाचं दर्शन घ्यायचं नव्हतं. तर त्याला जेव्हा सांगितलं गेलं की तुला करगोटा करायचा आहे, तर तेव्हा त्यांनी म्हणाले माप घेऊ द्या. माप प्रत्येक वेळेस चुकायचं, त्यांनी करदोळा केला की त्या आकाराचं होत नव्हतं. मग शेवटी त्याला स्वतः जावं लागलं, पण त्याला दर्शन घ्यायचं नव्हतं. मग त्यांनी डोळ्याला पट्टी बांधली की दर्शन तर घ्यायचं नाही पण माप घ्यायचं. तर त्याला त्या ठिकाणी शिव दिसला अशी कथा आहे, मिथक आहे. आणि त्याला कारण की उंच देवालाची टोपी जी आहे विठोबाच्या डोक्यावर, त्या टोपीमुळे हे मिथक तयार झालं की तो शिव आहे असं मानतात लोक.
मग सर आता ही सगळी मिथक, मग ऍक्च्युअल सत्यकथा, ओरिजिन ऑफ विठ्ठल, विठ्ठलाचं ओरिजिन, विठ्ठल कुठून आला आणि म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी विठ्ठलाची, आई वडील किंवा कुठला राजा, असं ऍक्च्युअल इतिहास काय आहे थोडस?
आणि अजूनही मानतात. नाही, तसं तर काहीच सापडत नाही, कारण आपण त्याला विठोबा म्हणून स्वतंत्र विठ्ठल म्हणून स्वतंत्र मानलं तर तुम्हाला त्याचं मूळ काही सापडत नाही. पण जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर एक कळतं की जो गुराखी असतो तो आपल्या गायीचं किंवा आपलं जे काही ढोर आहेत, गुरंढोर आहे, त्यांचं रक्षण करण्याकरता उंच टेकाडावर जाऊन पाहत राहतो जागेवर आहेत की नाही आपली गुरंढोरं. तर तो उभा राहतो तेव्हा त्याला दोन्ही हात कडेवर घ्यावे लागतात, कमरेवर घ्यावे लागतात. म्हणजे साधारणतः जो तटस्थपणे पाहत राहतो, वॉचमन झाला म्हणू आपण, तर तो कमरेवर हात ठेवून उभा राहतो.
आलं लक्षात.
तर तशी मूर्ती आहे ही. विठोबाची, विठ्ठलाची नाही, म्हणजे विष्णूची नाही आणि शिवाची नाही. हा, म्हणजे वास्तविक मूर्तीचं विधान, म्हणजे मूर्तीचं जे शास्त्र आहे, मूर्तीशास्त्र, ज्याला आयकॉनोग्राफी म्हणतात, त्या आयकॉनोग्राफीनुसार तर हे कोणत्या दैवताची मूर्ती नाही. ही गुराख्याची मूर्ती आहे. आणि ज्या गुराख्याचा मृत्यू झाला गायीचं रक्षण करण्याकरता, तर त्याचं स्मारक बनवलेलं आहे. आणि कालांतराने त्याला विष्णूचा अवतार मानलं गेलं. काही लोकांनी, जैनांनी नेमिनाथ म्हटलं, शैवांनी त्याला शिव म्हटलं. हे आपापल्या श्रद्धा त्या ठिकाणी लोकांनी आरोपित केलेल्या आहेत.
खरं आहे सर, कारण पंढरपुरात ना नदीच्या अलीकडं नदीच्या पलीकडं गोशाळा आहेत आणि हा गोशाळाला पंढरपुरात महत्व आहे.
हो हो हो, गोपालपूर गावच आहे ना बाजूला.
हा गोपाळपूर गाव पण आहे आणि गाय अलीकडे नदीच्या गोशाळा म्हणून आहे.
गोठे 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 आहेत.
हा बैल गोठा म्हणून पण तिथं एक स्टॉप पण आहे चंद्रभागेच्या पलीकडे.
हा, अच्छा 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 अच्छा.
आणि हा आणि सर मग आता हे पौंड्र पांडुरंग किंवा हे पंढरपूर हे नाव कसं थोडस, पांडुरंग अशी दोन नावं कशी काय, ते थोडस एक दोन वाक्यात.
नाही, पांडुरंग हा शब्द शिवापासून आलेला आहे.
ओके.
कारण जे शिलालेख सापडले आहे, म्हणजे मंदिराच्या आत जो शिलालेख आहे तर पंडिरंगेश्वर देवालय असा उल्लेख आहे.
हम्म हम्म हम्म
आणि पंढरपुरातही काही शिलालेख आहेत त्यातही त्या मंदिराचा उल्लेख आढळतो.
हम्म
त्यात पंडिरंगेश्वर हे त्याचं मूळ नाव सांगितलं, म्हणजे पांढऱ्या रंगाचा ईश्वर म्हणजे शिव.
हम्म हम्म
म्हणजे शिवाचं संबोधन आहे, ते काही विष्णूचं संबोधन आहे. विष्णूही काळा आणि शिवही काळा खरं म्हटलं म्हणजे.
हम्म
पण शिवाचं वर्णन बऱ्याच ठिकाणी तो गोरा आहे असं, कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, हे जे लवथवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, ही जी शिवाची आरती आहे, या आरतीमध्ये त्याला कर्पूर गौरा भोळा म्हणजे कापरासारखा गोरा आणि भोळा असं म्हटलंय.
हम्म हम्म
म्हणजे शिवाचं एक वर्णन असं आहे की जो गोरा होता,
मग ओके ओके. मग सर ओके ओके, पांढऱ्या रंगाचा.
त्यातून पांडुरंग शब्द आलाय. हा,
गुरांचे रक्षण करते होते किंवा गायींचे रक्षण करते होते विठ्ठल, त्याच्यामुळं शेतकरी वर्ग बऱ्यापैकी फॉलोवर बनला विठ्ठलाचा आणि तिथून त्यांची भक्ती, हा मग तिथून त्यांची भक्ती वगैरे चालू झाली.
हो हो हो, बरोबर आहे, हे खरं आहे.
सगळ्या धर्माचे संत त्यांना फॉलो करायला लागले. एक सामाजिक एकतेचं प्रतीक बनलं पांडुरंग. आणि हा मग सर्व संत त्यांना फॉलो करत असल्यामुळे सगळा शेतकरी वर्ग, वारकरी वर्ग त्यांच्या भेटीसाठी यायला लागला.
हो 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 हो, बरोबर आहे.
असं ते पुढं चालत आलेलं असेल. सर काय मिस होत असेल तर तुम्ही कव्हर करू शकता 2 मिनिटात. <laughs>
हा एक मुद्दा आता अलीकडे एक आला आहे, तो जुनाच आहे, कारण तुकारामांनी विठोबाला बुद्ध म्हटलंय, संत तुकारामांनी बुद्धाचा, जनाबाईंनी सुद्धा म्हटलंय आणि संतांनी त्याला बुद्धाचा अवतार म्हटलाय.
हो हो हा. हम्म, हम्म,
म्हणून बुधवार हा जो आहे तो विठोबाचा अवतार आहे असं पूर्वी मी लहानपणापासून ऐकत आलो, बुधवार, पण त्याला बुद्धवार असं म्हटलं लोकांनी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा, बुद्ध रूपे अवतारला वगैरे वगैरे आपण ओव्या पाहतो. तर अलीकडे जे बौद्ध लोक आहेत ते हक्क सांगायला लागले. पूर्वी मधल्या काळात सांगितला गेला, पण आता संशोधनामुळे तो विचार थांबला होता. पण आता नव्याने बौद्धांमध्ये एक अभिनिवेश निर्माण झाला की हा आमचाच आहे, आणि त्यावर एक पुस्तकही सोलापूरच्या एका विद्वानांनी लिहिलं आहे असं मला कळलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याबद्दल सुद्धा जे संशोधन झालंय त्यातून असं दिसतं की बुद्धाचा अवतार म्हणून विठोबाची पूजा झाली आहे बराच काळ, पण 1000 वर्ष बौद्ध धर्माचा प्रभाव महाराष्ट्रावर होता आणि स्वाभाविकपणे दक्षिण भारतावर होता.
हम्म.
तर दक्षिण भारताचा हा भाग असलेला सोलापूर जिल्हा आणि त्यातल्या पंढरपूर, तर त्याला बुद्ध मानलं गेलं आहे, म्हणजे संतांनीच मानलं गेलं.
हम्म, हम्म.
पण बुद्धाचं जे मूर्तिविधान आहे, म्हणजे मूर्तिविधान म्हणजे आयकॉनोग्राफी म्हटलं मी यापूर्वी, मूर्तीचं शास्त्र आहे आणि त्या शास्त्राच्या अनुसार काही त्यांची लक्षणं वगैरे सांगितली जातात.
हम्म, हम्म, हम्म.
तर बुद्धाची कोणतीच लक्षणं या मूर्तीमध्ये नाही आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे एखाद्याला मानणे आणि असणे यात फरक आहे ना.
ओके ओके. हम्म. खरं आहे खरं आहे खरं आहे सर.
म्हणजे आपण मानू शकतो, मानायला काही बंधन नाही, पण आपण जेव्हा इतिहासाचा अभ्यास करतो, संशोधन करतो, तेव्हा आपल्याला पुरावा पाहिजे असतो.
हम्म. Yes yes yes.
तर तसा काही पुरावा त्या मूर्तीतून दिसत नाही, कारण अनेकांना संभ्रम पडला की विष्णूच्या 24 अवतारामध्ये अशा प्रकारची मूर्ती नाही आहे.
हम्म,
शिवाच्या शिवाच्या तर मूर्त्याच नव्हत्या, बराच काळ लिंगच होतं.
हम्म. हम्म, हम्म.
तर ते शिवाशी तसा काही प्रत्यक्ष संबंध या विठोबाशी नाही आहे. आणि नेमिनाथाची कोणतीच लक्षणं म्हणजे जैनांची लक्षणं यात नाही आहे आणि बुद्धाची तर नाहीच नाही.
खरं आहे. हम्म, हम्म,
म्हणजे तो जैनही नाही, बुद्ध नाही, शिव नाही आणि विष्णू नाही, तर तो आहे गुराखी ज्यांनी गावाच्या रक्षणाकरता आपलं प्राण अर्पण केले, त्याचा जीव गेला, त्याचं ते स्मारक आहे, विरगळ आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या निष्कर्षापर्यंत अभ्यासक आलेले आहेत सध्या.
हम्म. डॉक्टर आह साळुंकेंनी मला वाटतं असे काही सिद्धांत मांडलेत की काय बुद्धच आहे की काय, I am not sure, पण त्यांनी काहीतरी
नाही नाही, असं काही त्यांनी मांडलं नाही, कारण पुरावाच नाही तर कोण मांडणार. असं मला माझ्या वाचनात तरी आलं नाही, ते असं लिहिणार नाही.
येस येस येस. नाही, मी थोडंसं ऐकल्यासारखं वाटलं, पण बरं झालं ते तुम्ही पण कन्फर्म केलं की त्यांनी असं काय मांडलेलं नाही.
नाही, ते लिहिणार नाही यासाठी मला का वाटतं, कारण पुरावा नाही ना. पुराव्याशिवाय कसं काय बोलणार? म्हणजे अभिनिवेश जो असतो सांप्रदायिक, त्यामध्ये पुराव्याची गरज नसते.
Yes yes yes.
पण इतिहास संशोधकांना म्हणजे अभ्यासकांना पुराव्याची गरज असते.
नाही नाही, मी ऐकल्यासारखं वाटलं म्हणून जस्ट तुमच्याकडूनच कन्फर्म केलं. त्यांची येस सर, चर्चा मस्त झाली.
नाही, हरकत नाही, काय हरकत नाही.
तुम्ही खूप छान स्पष्टीकरण दिलं मिथक आणि सत्यकथा विठ्ठलाची.
हा, इतिहास, हा हा,
पुन्हा एकदा अशीच एखादी चर्चा करूया. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
काय हरकत नाही, भेटू आपण. हो हो, धन्यवाद धन्यवाद, तुमचेही धन्यवाद.
Yes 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 हो येस.
हो.